नमस्कार. जर तुमच्या घराचा लिव्हिंग रूम म्हणजेच हॉल हा जर आग्नेय म्हणजेच साऊथ ईस्ट दिसत असेल तर हा मुख्य प्रकारचा वास्तुदोष मानला जातो. यामध्ये होतं काय, आग्नेय दिशा ही फायर एलिमेंट डिपिक्ट करते आणि त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये अगदी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींवरून वाद सुरू होतात आणि या वादाचं रूपांतर नंतर मोठ्या वादात होतं. दोन भावांच्या सेपरेशनसाठी सुद्धा हा आग्नेय दिशेतील हॉल कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे जर सिनारिओ वाईज बघायला गेलं तर एका कुटुंबात फक्त दहा टक्के संवाद आणि नव्वद टक्के फक्त वाद होतात जर तुमचा लिव्हिंग रूम हा आग्नेय दिशेत असेल तर. त्यामुळे जर तुम्ही नवीन वास्तूचं प्लॅन करत असाल, नवीन वास्तू बांधण्याचा, तर आग्नेय दिशेतला हॉल टाळा. आणि जर तुमचा सद्यस्थितीतल्या घराचा लिव्हिंग रूम हा जर आग्नेय दिशेत असेल तर काही बेसिक उपाय देणार आहे, ते नक्की ट्राय करा. पहिला उपाय म्हणजे या घरा या या दिशेतल्या लिव्हिंग रूमला शक्यतो क्रीमी शेड्सचा वापर करा. रेड किंवा त्या तत्सम जे शेड्स आहे त्यांनी कलर करू नका. दुसरा उपाय म्हणजे पूर्व दिशेच्या भिंतीवरती एक राम दरबाराचा फोटो लावा. आणि तिसरा उपाय म्हणजे या हॉलमध्ये कुठलंही वॉटर एलिमेंट नसावं, म्हणजेच फाउंटन्स असतील किंवा वॉट धबधब्याच्या फ्रेम्स असतील त्या या हॉलमध्ये नसाव्यात. त्याचसोबत तुमचं संपूर्ण वास्तूचं सखोल परीक्षण करून हे सर्व प्रॉब्लेम्स आपण सॉर्ट आउट करू शकतो. त्यासाठी तुम्ही मला पर्सनली कॉन्टॅक्ट करा. छोटा उपाय मोठा बदल नक्की ट्राय करा आणि Rajmangal वास्तू या पेजला फॉलो करा. धन्यवाद.